बीड जिल्ह्याच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या अमानुष छळाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड हाच या हत्येचा मास्टर माइंड असल्याने त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात येत होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी आजारी असल्याचे कारण देत आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. त्यांच्या राजीनाम्यानंतर आता कोण मंत्री होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील चौघांची नावं मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. या चौघांपैकी एकाची वर्णी धनंजय मुंडेंच्या जागी लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड बरोबर जवळीक असल्याने धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याऐवजी आता पक्षाकडून कोणाला मंत्रिमंडळात संधी देण्यात येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान अजित पवारांच्या पक्षातील मंत्र्याला मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यात आल्याने त्यांच्या जागी अजित पवारांच्या पक्षातील नेत्याची वर्णी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं असताना अजित पवारांच्या पक्षातील चार नेत्यांची नावं मंत्रिमंडळात स्थान मिळण्यासाठी आघाडीवर आहेत. यामध्ये छगन भुजबळ यांचं नावही चर्चेत आहे. छगन भुजबळ यांची पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री होण्याची शक्यता असून मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे भुजबळ यांच्या पुन्हा मंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासोबतच पक्षातील अनिल पाटील यांचंही नाव धनंजय मुंडेंची रिप्लेसमेंट म्हणून चर्चेत आहे. तसेच आमदार प्रकाश सोळंके, आमदार संजय बनसोडे यांचं नाव देखील चर्चेत असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.